तर पन्नास लाख रुपये वर्षाला truck ड्रायव्हरचा पगार हा रील बघून तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर आलेला असाल तर तुम्ही बरोबर ठिकाणी आलाय, कारण का truck driver कॅनडामध्ये मिनिमम पन्नास लाख रुपये मिळवतोय. तर याच जॉबचा आपण डिस्कशन करणार आहे या आपल्या व्हिडिओमध्ये, ज्यामध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की त्याची सॅलरी कशी असती, किती असती, त्याला कुठले लायसन्सेस लागतात आणि टेस्ट कुठली पास केली पाहिजे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. हे तिन्ही जे मेन सेक्टर्स आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहे. जर तुम्ही इंडियावरून डायरेक्ट येत असाल तर तुमच्याकडे डेफिनेटली इंडियातलं लायसन्स पाहिजे, जर तुम्हाला कॅनडामध्ये वेटिंग पिरियड कमी करायचा असेल तर. तर इंडियामधलं डेफिनेटली लायसन्स घेऊन दोन ते तीन वर्षाचा एक्सपिरियन्स असेल तुमच्याकडं तर तुम्ही कॅनडामध्ये जो वेटिंग पिरियड आहे जी वन नंतर जी टूचा हा तुम्ही वाचवू शकताय. तर आता कन्सिडर करा तुम्ही कॅनडामध्ये ऑलरेडी आहे, तर लायसन्सची प्रोसेस काय आहे. तर कॅनडामध्ये आल्यानंतर तुम्हाला G one, G two, G हे तीन मेन लायसन्सेस आहेत. त्यामध्ये जी वन ही जी टेस्ट असते ही रिटन टेस्ट असते. त्यानंतर जी टू ही टेस्ट असती ही प्रॅक्टिकल टेस्ट असते, ज्यामध्ये इन्स्ट्रक्टर तुमच्या साईडला बसतो आणि मग तुम्ही कार ड्राईव्ह करता फोर व्हीलर. त्यानंतरचं पुढचं व्हर्जन आहे हे जी लायसन्स. तर फोर व्हीलरमध्ये जी लायसन्स हे टॉपचं लायसन्स आहे, ज्यामध्ये तुम्हाला सेम टेस्ट द्यायला लागती, पण ती तुम्हाला हायवेवर द्यायला लागती, ज्यामध्ये परत इन्स्ट्रक्टर तुमच्या साईडला कारमध्ये बसलेला असतो. तर जी टू आणि जी मध्ये हे दोन्ही लायसन्स असतील तर तुम्ही गाडी डेफिनेटली ड्राईव्ह करू शकताय. फक्त त्यामध्ये थोडेसे प्लस मायनस पॉईंट्स आहेत. फॉर एक्झाम्पल, जी लायसन्स जर तुमच्याकडे असेल तर तुमच्याकडं स्पेसिफिक अल्कोहोल लिमिट असते, ते तुम्ही ड्रिंक करून ड्राईव्ह करू शकताय. त्यासोबतच तुम्ही रात्रीचा हायवेवर सुद्धा ड्राईव्ह करू शकताय. तर हे झाले मेन तीन base licenses before even if you jump to truck licenses. तर truck लायसन्ससाठी मिनिमम क्रायटेरिया आहे की तुम्हाला फोर व्हीलरचं जी लायसन्स पाहिजे. आता आपण जाऊया truck ट्रकिंग लायसन्समध्ये. तर truck लायसन्समध्ये डी कॅटेगरी आणि ए कॅटेगरी कॅटेगरी असते. तर डी झेड लायसन्स आणि ए झेड लायसन्स असे दोन मोठे प्रकार आहेत ट्रकिंग लायसन्समध्ये. तर ए झेड लायसन्स आहे हे जे मोठे ट्रक्स असतात ज्याला बॅक साईडला मोठा ट्रेलर जॉईन केलेला असतो, तर ते ड्राईव्ह करायचे असतील तर तुम्हाला ए झेड लायसन्स लागतं. आणि डी झेड असतं, डी झेड लायसन्स हे छोटे truck ड्राईव्ह करायसाठी यूज केलं जातं. तर आता आपण डिस्कस करूया की हे आपलं लायसन्सच्या मेन गोष्टी झाल्या.
मेनली जे छोटे ट्रक्स असतात ना, हे सिटीमध्ये ड्राईव्ह केलेले असतात, कारण का एका वेअरहाऊसपासून तुम्हाला दुसऱ्या एका शॉप आहे त्या लोकेशनला तुम्हाला ड्रॉप ऑफ करायचा आहे, तर हे छोटे ट्रक्स वापरले जातात. पण canada हा एवढा वाईड पसरलेला देश आहे ज्यामध्ये तुम्हाला मोस्टली सगळं ट्रान्सपोर्ट आहे हे ट्रकिंग इंडस्ट्रीनं होतंय आणि बाय रोड होतंय. तर त्या ठिकाणी हे मोठेच्या मोठे ट्रक्स असतात, खूप मोठे ट्रक्स असतात. तुम्हाला या व्हिडिओमध्ये लक्षात येईल. तर ते तुम्हाला ड्राईव्ह करायला एझेड लायसन्स लागतंय, जे तुम्ही हायवेवर हे truck ड्राईव्ह करताय. तर या ट्रकमध्ये काही प्रकार कसे असतात की फ्लॅट ब्रेड बेड truck असतो. तर फ्लॅ फ्लॅट बेड truck म्हणजे काय की ओव्हर साईज जर गोष्टी असतील, एक सीएनसी मशीन आहे, खूप मोठं मशीन आहे, किंवा विंडमिलचे पंखे आहेत, हे जर तुम्हाला ट्रान्सपोर्ट करायचे असतील तर फ्लॅट बेड ट्रेलर यूज केला जातो. त्यानंतर बेसिक रेग्युलर जर तुम्हाला सामान पॅलेट्स असतील यूज करायचे असतील तर ते एन्क्लोज ट्रक्स असतात. तर हे झालं बेसिक लायसन्स आणि थोडीफार ट्रकबद्दलची माहिती. तर आता जम्प करूया आपण हे लायसन्स कसं घ्यायचं आणि या लायसन्स घ्यायला किती वेळ लागतो आणि किती खर्च येतो. तर आता ट्रकचं लायसन्स कसं घ्यायचं यावर आपण डिस्कशन करणार आहे. तर जी वन जशी आपण नॉलेज टेस्ट दिली तशीच थिओरॉटिकल टेस्ट असती ए वन म्हणून, जी ट्रकिंग लायसन्ससाठी असती. तर सेम टाईपचे क्वेश्चन्स असतात, पण ट्रकिंग रिलेटेड जरा जास्त असतात, रूल्स टाईप मोस्टली असतात क्वेश्चन. त्यानंतर गोष्ट असती की एअर ब्रेक टेस्ट तुम्हाला द्यायला लागते. तर एअर ब्रेक म्हणजे एअर ब्रेक रिलेटेड सगळी तुम्हाला इन्फॉर्मेशन असते, त्यावर तुम्हाला परत टेस्ट द्यायला लागते. तर ती टेस्ट द्यायसाठी आयदर तुम्ही डायरेक्ट ड्राईव्ह टेस्ट सेंटरमध्ये जाऊन ती टेस्ट देऊ शकताय, ऑर एल्स कुठल्या तरी एका टीचिंग स्कूलमध्ये जाऊन त्यांच्याकडून स्टडी करून तिथे सुद्धा तुम्ही टेस्ट देऊ शकताय. जर तुम्ही कॉस्ट बघितली ट्रकिंगची, जर तुम्हाला कुठल्या स्कूलमध्ये जाऊन टेस्ट द्यायची असेल तर तीनशे ते पाचशे डॉलरच्या आसपास तो खर्च येतोय. म्हणजे साधारण तुम्ही पकडा पंचवीस ते तीस हजार रुपयाच्या आसपास. एअर ब्रेक आणि ए वन टेस्ट झाल्यानंतर आता खरी तुमची मजा चालू होती, कारण का आता तुम्ही इलिजिबल आहे तुम्हाला ट्रेनिंग स्कूलमध्ये जाऊन एज्युकेशन आणि फुल ट्रेनिंग घ्यायसाठी. तर ह्यामध्ये सुद्धा चार स्टेप्स असतात, त्या तुम्हाला मी आता या पुढं व्हिडिओमध्ये मेन्शन करणार आहे. सगळ्यात पहिली आहे ती प्री ट्रिप टेस्ट असते. यामध्ये तुम्हाला काय करायचं असते, बेसिकली truck ड्राईव्ह करायच्या आधी तुम्हाला फुल ट्रकचं इन्स्पेक्शन करायचं असते, ज्यामध्ये तुम्ही टायर चेक करताय, कुठल्या वॉर्निंग लाईट्स आहेत का नाहीत हे तुम्ही ट्रकमध्ये चेक करताय, परत डॅशबोर्ड सगळा चेक करताय. बेसिकली तुम्हाला ट्रिप चालू करायच्या आधी ही टेस्ट पर्सनल टेस्ट तुम्ही करायची असते. प्री ट्रिप टेस्ट असते ना, ही खूप डिफिकल्ट टेस्ट असते, कारण का त्यामध्ये तुम्ही टेक्निकल टेस्ट आहे, त्यामधला कुठलाही जर तुम्ही कुठल्याही सेक्शनमध्ये जर तुम्ही फेल झाला तर तुम्ही बाकीच्या टेस्ट जरी पास झाला असाल तरी काही उपयोग होत नाही. तर दुसरी गोष्ट काय आहे, दुसरी टेस्ट कशी असती तर कपलिंग आणि अनकपलिंग. तर विषय कसा असतोय की जो मागचा मोठा ट्रेलर असतोय ना, तर तो तुम्हाला कपल करायचा असतोय तुमच्या मेन केबिन सोबत आणि परत तो अनकपल करून तुम्हाला दाखवायचा असतोय. तर ह्याचं सुद्धा तुम्हाला ट्रेनिंग घ्यायचं असतं आणि ह्या टेस्टमध्ये तुम्हाला सुद्धा पास व्हायचं असतंय. थर्ड आली बॅकअप टेस्ट. तर बॅकअप म्हणजे काय, कारण का truck हे खूप मोठे असतात, तुम्हाला कुठल्याही ठिकाणी पार्क करायला लागतील, रिव्हर्स घ्यायला लागेल आणि प्रॉपर पार्किंग करणं हे खूप महत्त्वाचं असतं. तर तुम्ही ॲक्च्युअल टेस्ट सेंटरमध्ये जाऊन तुम्हाला इन्स्ट्रक्टर समोर तर प्रॉपर तुम्हाला ड्राईव्ह टेस्ट सेंटरमध्ये जाऊन बॅकअप करून दाखवायचा असतोय truck. स्पेसिफिक लेनमध्ये तुम्हाला बॅकअप करून दाखवायचं असतं, जिथे तुम्हाला प्रूव्ह करायचं असतं की you can backup truck properly. आणि फायनल टेस्ट म्हणजे रोड टेस्ट, ज्यामध्ये ॲक्च्युअल इन्स्ट्रक्टर तुमच्या साईडला बसतोय आणि तुम्हाला तो सिटीमधून किंवा हायवेमधून ड्राईव्ह करायला लागतोय. यामध्ये तो तुमचा बघतोय की तुम्ही किती कॉन्फिडंट आहे, तुम्हाला नॉलेज आहे का नाही, तुम्ही टर्न कसा मारा लागलाय, तुम्ही रिस्की ड्रायव्हिंग करताय का नाही, किंवा टर्न तुम्ही घ्यायला लागलाय आणि कर्बवर चढताय का नाही. तर आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की ह्यातली सगळ्यात महत्त्वाची टेस्ट कुठली. तर तसं बघायला गेलं तर या सगळ्या टेस्ट महत्त्वाच्या आहेत, कारण का यातली एकही तुम्ही टेस्ट फेल झाला तर तुम्हाला लायसन्स मिळत नाही. त्यामुळे या सगळ्या टेस्ट इक्वली इम्पॉर्टंट आहेत. तर आता आपण डिस्कस करूया की किती खर्च येणार आहे तुम्हाला ह्या टेस्ट द्यायसाठी. तर रफली ट्रेनिंगचा खर्च आणि या टेस्टचा खर्च तुम्ही सध्या बघितला तर साधारण पाच हजार ते सहा डॉलर सहा हजार डॉलरच्या आसपास येतोय. म्हणजे इंडियन करन्सीमध्ये जेव्हा तुम्ही कन्वर्ट करताय तेव्हा साधारण साडेतीन लाख तीन ते साडेतीन लाख रुपयाच्या आसपास हा खर्च आहे. त्यामुळं डेफिनेटली जोरदार खर्च आहे. एंड ऑफ the day पण तुम्ही पैसे सुद्धा तेवढेच मिळवायला लागलाय. तर तुम्हाला truck लायसन्स घ्यायचा असेल तर तुम्हाला हे पैसे साईडला ठेवून विचार करायला लागणार आहे ट्रकिंग लायसन्सचा. ॲडमिशन घ्यायचं कुठं, तर canada मध्ये ओंटॅरिओ सेक्शनबद्दल मी स्टेटबद्दल मी बोलायला लागलोय. भरपूर ट्रेनिंग सेंटर्स आहेत. तुम्हाला ट्रेनिंग सेंटरची इन्फॉर्मेशन जाऊन गुगलवर चेक करून त्यांचे रिव्ह्यूज चेक केले पाहिजेत. त्यासोबत तुम्हाला बरेच असे truck drver सुद्धा मिळतील जे तुम्हाला ज्या लोकांनी स्पेसिफिक ट्रेनिंग सेंटरमधून ट्रेनिंग घेतलेलं असणार आहे, तर तिथं तुम्ही जाऊन चेक करू शकताय की त्यांच्यासोबत तुम्ही चेक करू शकताय की त्यांचा एक्सपिरियन्स कसा होता, त्यांचा खर्च किती आहे आणि टोटल त्यांचा एक्सपिरियन्स कन्सिडर करून मग तुम्ही ठरवू शकता की तुम्हाला कुठं जायचं. तर ह्या पूर्ण प्रोसेसला साधारण दोन ते तीन महिने लागतात. तुमच्या नॉलेजवर तुम्हाला अंडरस्टँड किती लवकर रूल्स तुम्ही अंडरस्टँड करून घेता हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. तर रफली तुम्ही तीन महिने पकडू शकताय. त्यासोबतच सहा हजार डॉलर म्हणजे साधारण तीन ते साडेतीन लाख रुपये खर्च झाला हा आपला लायसन्स घ्यायचा. तर आता शेवटचा पार्ट म्हणजे पैसे किती मिळवतात? तर डेफिनेटली मी जसं सांगितलं, बक्कळ पैसा आहे या इंडस्ट्रीमध्ये, भरपूर जॉब्स आहेत. लिटरली तुम्ही जर रेफरन्स जरी दिला एका truck ड्रायव्हरचा एका कंपनीला, तर ते तुम्हाला पंचवीस हजार ते तीस हजार रुपये फक्त रेफरन्स दिलाय म्हणून देतात. म्हणजे विचार करा की या इंडस्ट्रीमध्ये पैसा किती आहे. तर दोन गोष्टी आहेत. तर तुम्ही लोकली truck चालवत असाल तर तुमचा पगार थोडा कमी असतो वर्सेस तुम्ही त्याच कंट्रीमध्ये, आता कॅनडामध्येच एका स्टेटमधून दुसऱ्या स्टेटला चाललाय, तिथं दहा बारा तासाचं ड्रायव्हिंग आहे, तिथं त्या, त्या व्यक्तीचा पगार, त्या ड्रायव्हरचा पगार वेगळा असतो. आणि इंटरनॅशनल ट्रॅव्हल करायला लागला म्हणजे तुम्ही कॅनडामधून यू एसला चाललाय तर त्या व्यक्तीचा पगार वेगळा असतो. जर तुम्ही कन्सिडर केलं फक्त लोकली तर एकोणीस ते वीस डॉलरला स्टार्टिंगला तुम्हाला पगार मिळतो पर आवर, म्हणजे तासाला वीस डॉलर म्हणजे बाराशे रुपये मी तुम्हाला सांगायला लागलोय रफली. तर हा एक्सपिरियन्स नसलेल्या ड्रायव्हरचा पगार तुम्हाला सांगितलाय मी. एक्सपिरियन्स मिळाल्यानंतर हा एक तीन वर्षाचा एक्सपिरियन्स झाला की हा पगार साधारण पंचवीस डॉलर पर आवर जातो. आणि जे लॉंग रूटचे truck असतात, जे लॉंग रूटच्या ट्रिप्स असतात, त्या ड्रायव्हरना साधारण तीस डॉलरच्या आसपास डेफिनेटली पगार तुम्हाला आवरले मिळतो. तीस डॉलर म्हणजे अठराशे रुपये तासाला. तर जर तुम्ही कॅल्क्युलेट केलं, चाळीस तास तुम्ही काम करता एका आठवड्यामध्ये आणि एका वर्षाचा टोटल पगार जर तुम्ही कॅल्क्युलेट केला तर साधारण पन्नास लाख रुपयाच्या आसपास जातो. आणि जे लॉंग रूटचे ट्रक्स असतात ते अजून जास्त पैसे कमवतात. का? कारण का एक त्यांना त्यांच्याकडं यू एस व्हिसा असतो आणि स्टेट इंटरनॅशनल ट्रॅव्हल करतात ते, त्यामुळे त्यांचा पगार अजून जातो. तर त्यांचा पगार जर तुम्ही कन्सिडर केला तर तो इझिली इझिली हा पगार त्यांचा साठ लाख रुपयेपर्यंत जातो. आणि तसा एक्सपिरियन्स वाढत जाईल, जसं तुम्ही लॉंग ट्रिप्स घेणार तर तुमचा अजून पगार वाढतो. पण ॲव्हरेज जर आपण कन्सिडर केलं तर हा truck ड्रायव्हरचा पगार हा पन्नास लाख रुपये कुठेही गेलेला नाही, लक्षात घ्या. तर ही सगळी झाली आपली माहिती. तुम्ही लायसन्स कसा काढायचा, किती टाईम लागतो लायसन्स काढायला आणि टोटल तुम्हाला पगार किती असतो. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला फॉलो करा. आपण असे दहा job कव्हर करणार आहे टोटल, ज्यामध्ये तुम्ही पगार ऐकल्यानंतर तुमच्या फ्युजा उडणार आहेत. तर डेफिनेटली आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण का अजून असे नऊ व्हिडिओज येणार आहेत. हे छोटे ट्राईक truck डिझेल लायसन्स हे छोटे truck ए वन टेस्ट आणि एअर ब्रेकची टेस्ट झाल्यानंतर आता खरा आता सगळ्यात पहिल्यांदा असते ती प्री टेस्ट.
प्री ट्रिप टेस्टिंग असते ना आणि फायनल टेस्ट म्हणजे रोड टेस्ट. त्यामध्ये कसं आहे, तुम्हाला इन्स्ट्रक्टर truck ड्राय truck आणि फायनल टेस्ट आहे म्हणजे आणि फायनल टेस्ट म्हणजे रोड टेस्ट द्या. तर अशाच गोष्टी. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, कारण का या व्हिडिओ I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि अशाच व्हिडिओसाठी आपल्याला फॉलो करा. ही आपण सिरीज ही आपण सिरीज कंटिन्यू करणार आहे दहा तासांची. I hope हा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा आणि बरेच व्हिडिओज आपण पोस्ट केलेले आहेत आपल्या यूट्यूब चॅनलवर, तर डेफिनेटली ते व्हिडिओज जाऊन बघा. आणि आपल्या इंस्टाग्राम चॅनलला फॉलो करायला आणि आपल्या इंस्टाग्राम चॅनलला तुम्ही फॉलो केला नसाल तर ते सुद्धा करा. स्टे ट्यून, भेटू तुम्हा स्टे ट्यून, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.